एकेकाळी नगरमधील रस्ते आहेत की खड्ड्यात रस्ते आहेत असं हिनवलं जायचं. त्यातून नगरबाहेरच्या लोकांनी असं म्हटलं तरी नगरकरांची मान शर्मेनं खाली जायची. पण 2 टर्म आमदार राहिलेले sangram jagtap यांच्यामुळं रस्त्यांची अनेक कामं मार्गी लागली. नागरिकांना डांबरी रस्त्यांची अपेक्षा होती, पण संग्राम भैया यांनी थेट सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते मंजूर करून आणले. त्यात काही रस्ते पूर्णत्वास आलेत, काही कामं सुरू आहेत. उद्या जर शहराबाहेरच्या व्यक्तीनं शहरात फेरफटका मारला तर तो नक्कीच म्हणेल आता रस्ते टकाटक आहेत. sangram jagtap यांनी शहरातील कोणकोणते रस्ते मार्गी लावले आहेत तेच आपण पाहूयात या व्हिडिओमधून. शहरातील माळीवाडा परिसर हा शहराचं प्रवेशद्वार आहे. या परिसरात दिवसभर मोठी गर्दी असते. इथं वाहतूक कोंडी नेहमीचीच होती. ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आमदार sangram jagtap यांनी माळीवाडा बसस्थानक परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते माळीवाडा वेस हा रस्ता कॉन्क्रीटचा करण्याचा निर्णय घेतला. केवळ निर्णय न घेता या रस्त्यासाठी 4 कोटी रुपयांचा निधी सरकारकडून मंजूर करून घेतला. ते कामही पूर्ण झाले. त्याचबरोबर आयुर्वेद कॉलेज ते स्वस्तिक चौक ते आनंदधाम हा रस्ता तयार करण्यात आला. या रस्त्यासाठी 10 कोटींचा निधी मिळालाय. तर चंदनगर इस्टेट रस्ता हा 2 कोटी 50 लाखांच्या निधीतून पूर्ण झालाय. तर DSP चौक ते पत्रकार चौकापर्यंत 17 कोटी रुपये खर्चाचा कॉन्क्रिटीकरणाचा रस्ता तयार होतोय. केडगाव उपनगरातील रस्त्यांच्या विकासासाठी आमदार sangram jagtap यांनी निधी मंजूर केलाय. केडगाव भागातील अर्चना हॉटेल ते केडगाव बाजार समिती रस्त्यासाठी 24 कोटी रुपयांच्या निधीतून रस्ता तयार झालाय. तर केडगाव लिंक रोड ते पुणे कल्याण हायवे यांना जोडणारा रस्ता तयार झालाय. हा रस्ता 47 कोटी निधीतून तयार झालाय. तर जुना सोलापूर रस्ता ते कानडेमळा रस्त्यासाठी 11 कोटी रुपयांचा निधी मिळालाय. तर छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बुरुडगाव ते अरणगाव बायपास या रस्त्यासाठी 10 कोटींचा निधी मिळालाय. नालेगाव येथे सीना नदीवर 23 कोटींच्या निधीतून पूल उभारण्यात येतोय. तर वाकडी रोडवरील समृद्धी पार्क ते भिंगार नाल्यावरील पूल 2 कोटी 50 लाखांच्या निधीतून उभारण्यात येतोय. नगर वाचनालय ते गाडगीळ पटांगण ते अमरधाम हा रस्ता तयार करण्यात येतोय. मुख्य शहरासाठी हा रस्ता महत्त्वाचा आहे. यासाठी 7 कोटी 43 लाखांचा निधी मिळालाय. तर जुना RTO रस्ता हा सिमेंट कॉन्क्रिटीकरणातून तयार होतोय. या रस्त्यासाठी 2.5 कोटींचा निधी मिळालाय. शहर असो की उपनगर, सर्वच मुख्य रस्ते आणि अंतर्गत रस्त्यांना sangram jagtap यांनी निधी दिलाय. त्यातून अनेक रस्ते साकार झाले आहेत, तर काही रस्ते प्रगतीपथावर आहेत. आपल्या शहरातील रस्ते म्हणजे आपल्या नगरच्या विकासवाहिन्या आहेत. निरोगी शरीरासाठी जशा रक्तवाहिन्या महत्त्वाच्या असतात तशाच शहराच्या विकासासाठी या विकासवाहिन्या महत्त्वाच्या आहेत, असं sangram jagtap हे आपल्या भाषणात नेहमीच सांगतात. त्यामुळं विकासाच्या रक्तवाहिन्या तयार करण्यासाठी जगताप हे सदैव तत्पर आहेत. तर मंडळी, आमदार sangram jagtap यांनी केलेल्या नगर शहरातील विकासवाहिन्यांच्या कामाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp marathi follow करा.